समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमधील can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर 9766801124, 8830372164.
जत रस्ता या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी गेले अनेक वर्षापासूनची मागणी आहे. या ठिकाणी एक पुलाच्या खाल्या साईडला बंधारा झालेला आहे. थोडा जरी पाऊस पडला तर लगेच पुलावरती पाणी येतं. हे जे चिमुकली मुलं आहेत, सकाळी 7-8 वाजल्यापासून या ठिकाणी उभारले, तब्बल दुपारचे 11 वाजले तरी देखील या ठिकाणी हे मुलं शाळेत जाऊ शकत नाहीत. या ठिकाणी जे मामा आहेत, शेतकरी आहेत, ते दूध घालण्यासाठी जाणार आहेत, सकाळीपासून थांबलेले आहेत, पण अद्याप ते जाऊ शकत नाहीत. माझी या माध्यमातून विनंती आहे की हे दळणवळणचं संख हे गाव आहे. या भागातल्या अनेक गावांना गावाचं जे आधार म्हणजे किंवा एखादे बाजार असेल तर ते संख या ठिकाणी आहे. बँकेचे व्यवहार असेल किंवा तहसीलदार ऑफिस असेल, त्या प्रत्येक गोष्टीचं आणि संखमध्ये दोन मोठे मोठे कॉलेज आहेत, तर त्या ठिकाणी अनेक मुलं शाळेला जातात. गेल्या अनेक वर्षाचा हा विषय आहे की थोडा जरी पाऊस पडला तर या ठिकाणी जाऊ शकत नाही. म्हणजे बाबा समाधानकारक पाऊस पडला, 8 दिवस पाऊस पडला, 15 दिवस पाऊस पडला तरी देखील पुलावरती पाणी काही गावामध्ये येत नाही. पण इथं एक पाऊस पडला तर दुसऱ्या मिनिटामध्ये पुलावरती पाणी येतं आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. माझी या माध्यमातून प्रशासकांना विनंती आहे, सरकारला विनंती आहे की ह्या ठिकाणी लवकरात लवकर पूल तयार व्हावं आणि ह्या लोकांच्या सोयीनुसार ह्यांच्या जीवाची. गेल्या वेळेस एक मुलाचा असंच परिस्थिती, दुधाची गाडीमधून सलंबी गावचा एक मुलगा त्या ठिकाणी पाण्यातून वाहून गेला. ही गोष्ट त्या ठिकाणी त्या घरातील आता त्या घरात कर्तव्य कोणी नाही, एकुलता एक मुलगा असणारा तो देखील आपल्या जीवाला गमावू लागला. हे देखील सरकारने विसरून चालणार नाही. माझी या माध्यमातून विनंती आहे की एका माणसाचा जीव गेल्यानंतर या ठिकाणी आपण बघणार आहात का? 10 मिनिटापूर्वी सर पाण्यामध्ये पडले, त्यांचा देखील आपण या ठिकाणी विचार केला तर त्यांना वाचवण्यामध्ये यश आलं नाही. माझी आपल्याला विनंती आहे, काही करा पण ह्या ठिकाणी पूल तयार झालं पाहिजे. जर पूल नाही झालं येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी मुलांच्या जीवाशी न खेळता, इथल्या शेतकऱ्याशी न खेळता ट्रॅक्टरमधून प्रवास करावा लागतो. एवढी बेकार परिस्थिती या ठिकाणची आता सध्याच्या घडीला निर्माण आहे. जर येणाऱ्या काळामध्ये जर हे पूल लवकरात लवकर नाही झालं तर श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्याचा देखील इशारा मी ह्या माध्यमातून देतो. धन्यवाद. काय चाललंय?
सगळं ठीक आहे.
मी आता सध्या संख आणि जत हा जो रस्ता आहे या रस्त्यावरती आहे. तब्बल सकाळी 6 वाजल्यापासून किंवा 5:30 वाजल्यापासूनची परिस्थिती आहे. संख हा तालुका आहे. या तालुक्याच्या अनुषंगाने जिल्हा तहसीलदार ऑफिस असेल, किंवा बाकीची कामं असतील तर ह्या ठिकाणी लहान लहान जी मुलं शाळेचे आहेत ते सकाळपासून या ठिकाणी उभारून आहेत. जत तालुक्याच्या अनुषंगाने जर थोडा जरी पाऊस पडला तर ह्या ठिकाणी रस्त्यावरती तब्बल सकाळपासून 4-4 तास या ठिकाणी थांबावं लागते. गेल्या अनेक वर्षाची मागणी आहे की हे रस्त्यावरचं पूल मोठं व्हावं, पण अजून देखील हे पूल होत नाही. प्रशासक ह्याच्याकडे बघत नाही, गांभीर्य ह्या ठिकाणी घेतलं जात नाही. माझी ह्या माध्यमातून विनंती आहे, हे लवकरात लवकर ह्या मुलांचा जीव, आत्ता थोड्या वेळापूर्वी शाळेचे सर शाळेमध्ये जात असताना या ठिकाणी पाण्यामध्ये पडले, हे देखील या ठिकाणी घटना, एक दुःखद घटना या ठिकाणी घडते. एकीकडे बघितलं तर थोड्याच अंतरावरती बंधारा आहे. त्या बंधारा थोडं जरी पाणी आलं तर त्या बंधारा भरला जातोय आणि तो बंधारा भरल्यानंतर पुन्हा पुन्हा लगेच दुसऱ्या मिनिटामध्ये हे पुलावरती पाणी येतंय, थोडं जरी पाऊस पडलं तर. ही परिस्थिती त्या ठिकाणची निर्माण आहे. आत्ताच या ठिकाणी जे सर आहेत, हे बघितलं तर हे सर चव्हाण सर आहे, या लागलं का तुम्हाला? हा? ह्यांना पाण्यामध्ये वाहत जाणारी परिस्थिती आहे. यांचं बघितलं तर परिस्थिती हे पाण्याच्या ठिकाणी पडले. सर, तुमचं नाव काय? ताराय चव्हाण सर आहेत. माझी विनंती आहे, अजून किती दिवस सरकार ह्या गोष्टीकडे बाळ बघणार आहे? हा रस्ता मोठा होणं अत्यंत गरजेचं आहे, इथं पूल होणं अत्यंत गरजेचं आहे. ह्याच्याच खाल्या साईडला एकीकडं बंधारा आहे, त्या बंधारा थोडा जरी भरला तर दुसऱ्या मिनिटामध्ये पाणी येतं. हे मुलं जी छोटी छोटी मुलं आहेत, हे सकाळी 6 किती वाजता आले तुम्ही इथं? हा? 8 वाजता आलेत. 8 वाजल्यापासून शाळेला जायचं आहे म्हणून हे लहान मुलं चिमुकली सकाळपासून बसलेले आहेत. आता सध्याच्या घडीला दुपार मला वाटते सकाळचे 11 वाजले, तरी देखील हे मुलं शाळेत जाऊ शकत नाहीत. माझी या माध्यमातून प्रशासकांना विनंती आहे की आपण या ठिकाणी संख ते जत हे पूल लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि जर हे पूल लवकरात लवकर नाही झालं तर श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं रस्ता रोको किंवा या ठिकाणी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल, हाही इशारा या माध्यमातून देतो. धन्यवाद.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9768801124, 8830372164.